नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण बघतो बघितलं ते म्हणजे नॉमिनेशनचं कार्य काल आणि त्या नॉमिनेशनचं कार्य झाल्याच्या नंतर आपण डायरेक्ट बघितलं की ते Voting Lines का अजूनपर्यंत काय उघडलेलं नाहीत. म्हणजे जिओ सिनेमावरती Voting Lines आत्ता बंद आहेत. आता ते Voting Lines बंद आहे, त्याच्यामागं नक्की बिग बॉसचं नक्की खरं कारण काय आहे, नक्की त्यांचा गेम प्लॅन, बिग बॉसचा मास्टर प्लॅन किंवा मग रितेश भाऊंच्या धक्क्यावरती काहीतरी होणार आहे का, त्याच्याविषयी सगळ्या विषयी आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड लेटेस्ट अपडेट आणि लेटेस्ट असे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. स प्रत्येक मुद्द्यावरती आपण चर्चा करत असतो, लाईव्ह देखील येतो. तर तुम्ही नसेल येत तर तुम्ही नक्की या, नक्की मजा घ्या त्या लाईव्हचा. तर सुरुवात करूया त्याच ना मुद्द्यापासून. तर मित्रांनो झालं आहे असं की चार जणं नॉमिनेट होती, म्हणजे त्याच्यामध्ये होते अभिजित सावंत, निकी आणि वर्षाताई आणि होते अंकिता. आता ते चार जणांमध्ये सगळ्यात वीक कंटेस्टंट जे कंटेंटच्या हिशोबाने बघितलं तर मग त्या वर्षाताई होत्या. आणि त्याच्यानंतर मग आपण बघितलं तर म्हणजे अंकिता देखील होती, अंकिता तीन नंबरला होती, त्याच्यानंतर अभिजित सावंत आणि एक नंबरला निकी, असं काहीतरी त्यांचं रँकिंग होती. पण जर का वर्षाताईंना जर का त्यांना वाचवायचं असेल म्हणून त्यांनी Voting Line क्लोज ठेवली आहे का का असं पण एक ट्विस्ट येऊ शकतो की बिग बॉसचे जे कंटेस्टंट आहेत ते कोणाला तरी बाहेर काढणार का. म्हणजे ह्याच्या आधी पण सीझन्समध्ये असं झालेलं आहे की जे पण आतमधले जे पण कंटेस्टंट आहेत ते मिळून एक मताने ठरवून किंवा बहुमताने ठरवून ते एखाद्या कंटेस्टंटला ते बाहेर काढतात. तर तुमचं काय मत आहे, तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. कारण की अशा रीत्याने जर का त्यांनी एखाद्या कंटेस्टंटला जर का बाहेर काढलं तर ते कितपत चुकीचं आहे, कितपत बरोबर, तुमचं काय मत आहे, तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.